सभागृहामध्ये गोंधळ करून 94,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या एका शब्दाची चर्चा न होता मंजूर करण्यासाठी सभागृहात सत्तारूढ पक्षाने गोंधळ केला. सत्तारूढ पक्षाला चर्चा आज होऊन द्यायची नव्हती आणि त्यामुळं जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या माथ्यावर 94,000 कोटीचा नवा भुर्दंड पुरवणी मागणी मार्फत जो मांडण्यात आलाय, ज्याला विरोधी पक्ष विरोध करतील याची खात्री असल्यामुळं हा पळपुटेपणा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. काल सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली होती. अशा यापूर्वी 2 बैठका झालेल्या होत्या. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्व विरोधी पक्ष म्हणून जे महाविकास आघाडीचे घटक आहोत त्यांनी वारंवार ही भूमिका स्पष्ट केलेली होती आणि त्यामुळं काल बैठकीत आरक्षणाबाबत बैठक अशा मथळ्याखाली बैठक बोलवण्यात आली. त्यावेळी आम्ही सगळे विरोधी पक्ष नेते, आमची अपेक्षा होती की राज्यामध्ये विधान परिषद आणि विधानसभेत विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊन एक कन्सेन्सस निर्माण करण्याचा आधी प्रयत्न करून अशा बैठका घेतल्या असत्या तर त्याला योग्य ते स्वरूप निर्माण झालं असतं. पण सरकारने कोणतीही चर्चा केली नाही. सरकारला निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी मराठा आंदोलन म्हणून जरांगेंशी चर्चा केली, दुसऱ्या घटकांशी ओबीसी संघटनेशी देखील चर्चा करण्यात आलेली असं आम्हाला कळलं. त्यांनी याबाबतीत काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. जर निर्णय करण्याच्यासाठी सरकार कोणत्या निष्कर्षापर्यंत आलं असेल की आम्ही असं करू इच्छितो तर मग बैठकीला बोलवलं तर त्यात अर्थ आहे. सरकारकडे सोल्युशन नाही. सरकारला सर्वांना बोलवून चर्चेचा घोळ घालण्यापेक्षा आता निर्णयाची वेळ जवळ आलेली आहे आणि त्यामुळे सरकारने निर्णय घेणं अपेक्षित आहे. सरकार निर्णय घेत नाही आरक्षणाच्या बाबतीत आणि निर्णय न घेता विरोधी पक्ष काल बैठकीला का आले नाहीत याचा कांगावा करण्यात काही अर्थ नाही. आम्ही या बैठकांना 2 वेळा गेलो, दोन्ही वेळा आमच्या स्पष्ट भूमिका आम्ही त्यावेळी मांडलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकारच्या हातात आहे निर्णय घेणं आणि अपेक्षा करतो आम्ही की सरकारने निर्णय घ्यावा. फक्त आमची विनंती सरकारला एकच आहे की तुमच्याकडे 206 आमदारांचं बहुमत आहे. सभागृह चालवताना घाबरण्याचं काही कारण नाही. सभागृहातल्या आज पुरवणी मागण्या ज्या मान्य केलेल्या आहेत त्या अवैध मार्गाने केल्या आहेत, कारण तुम्ही 6,70,000 कोटी रुपयाचं एक बजेट मांडून दुसऱ्या मिनिटाला 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात गोंधळ, आर्थिक गोंधळ निर्माण करण्याची तुमची प्रवृत्ती दिसते आणि त्याला आम्ही विरोध करणार. म्हणून आज पुरवणी मागण्या आणि काही बिलं तडकाफडकी आज मंजूर करेपर्यंतच यांनी सभागृह चालवलं आणि हे पुरवणी मागण्याचा घाट मान्य करण्याचा घाट संपला आणि त्यांनी सभागृह बंद केलं. त्यामुळे तुम्ही आरक्षणावर जर गोंधळ सभागृहात घालत असाल तर मग दुसरी चर्चा कशाला केली, दुसरा बिझनेस कशाला केला? तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका तुम्ही सभागृहात आमच्या विरोधी पक्षनेत्यांना किंवा विरोधी बाजूच्या बाकावरच्या कोणालाच बोलून दिलं नाही आणि सत्तारूढ पक्षाच्या प्रत्येक आमदाराला बोलायची संधी मिळत होती. शेवटी यामुळे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाला बोलून द्यायचं नाही, त्यांचा गळा घोटायचा, हीच जर प्रवृत्ती असेल तर मग सभागृहात आम्ही सर्व शांत होतो. सत्तारूढ पक्षच गोंधळ करत होता आणि त्या गोंधळामध्ये मराठा आरक्षण असेल, जे काही आरक्षणाचे वेगळे अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत, त्या सर्व आरक्षणाच्या बाबतीत आपण कांगावा करत असताना मग सभागृह का चालवलं, सभागृहातले पुरवणी मागण्या का मंजूर केल्या, 2-3 बिलं मंजूर का केली, सगळ्या चर्चा का केल्या, याचा प्रश्न सत्तारूढ पक्षाने देणं आवश्यक आहे. आणि म्हणून सरकारच्या या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. आणि महाराष्ट्रात आरक्षणाचे जे प्रश्न तयार झालेले आहेत, मग मराठा समाजाचं आरक्षण असेल, ओबीसी समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, या बाबतीत सरकारने ठोस भूमिका घ्यावी आणि ती भूमिका त्यांनी जाहीर करावी, हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. चर्चेचं गुऱ्हाळ आता अनेक महिने चालू आहे. चर्चेपेक्षा आता लोकांना न्याय आणि निर्णय हवा आहे. तो निर्णय ते कधी घेत आहेत याची अपेक्षा आम्हाला आहे की त्यांनी तो निर्णय लवकर घ्यावा.
जरांगे पाटलांनी.